श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे बुधवार आणि दिनांक आहे 25 जून. या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. ही अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि खूप शुभ मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. अमावस्या तिथी ही आपल्या पूर्वजांना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी आपल्या पूर्वजांची श्राद्ध, दर्पण यासारखे जे पूजा विधी आहेत तर ते केले जातात. तर पहा, अमावस्या हा दिवस आध्यात्मिक आणि धार्मिक प्रथांसाठी एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. अमावस्या हा दिवस पूर्वजांशी जोडण्याचा, नकारात्मक ऊर्जा शुद्ध करण्याचा आणि आध्यात्मिक विकासाचा दिवस मानला जातो. भाविक आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तर्पण आणि श्राद्धविधी करतात. हे विशेष अमावस्येच्या दिवशी सामान्य आहे, जे या विधींसाठी अत्यंत शुभ मानले जाते. ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष आहे ते अडथळे दूर करण्यासाठी आणि शांती मिळवण्यासाठी अमावस्येच्या विशेष पूजा करतात. या विधीला त्र्यंबकेश्वर सारख्या मंदिरामध्ये जाऊन केले जाते. तसेच अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची पूजा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची विशेष पूजा आपल्याला करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर आपल्याला काळ्या तिळांचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर 3 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. त्याचबरोबर सर्व दोष अडचणी ह्या दूर होऊन घरातील दारिद्र्य देखील दूर होईल. त्याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल आणि कोणत्याही अडीअडचणी जीवनामध्ये राहणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते.
जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या घडत नाही, कोणतंही महत्त्वाचं काम आपलं पूर्ण होत नाही, कोणतीही इच्छा आपली पूर्ण होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो, सतत पैशांची चणचण जाणवते आणि आपल्याला इतरांकडून उधार पैसे हे घ्यावे लागतात. कर्ज हे आपल्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते, ते कर्ज फिटण्यासाठी मार्ग मिळत नाही. अशा बऱ्याच समस्या पितृदोषामुळे होत असतात आणि त्याचमुळे आपली मुलं लग्नाच्या वयाची जरी झाली तरी त्यांचे विवाह जुळून येत नाही. इतका घरामध्ये कोणतंही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, आपली घराची प्रगती कुठेतरी थांबली जाते, आपल्या घरामध्ये सतत आजारी व्यक्ती पडतात. तसेच पितृदोषामुळे घरामध्ये सतत भांडणे होतात, क्लेश होतात, एकमेकांमध्ये मतभेद निर्माण होतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण होते. घरातली दरिद्री, गरिबी ही संपत नाही. जर तुमच्याही घरामध्ये अशा काही प्रॉब्लेम्स असतील, समस्या असतील तर तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे आणि म्हणूनच आपल्याला ह्या काळ्या तिळाचे जे काही उपाय सांगणार आहे तर ते तुम्हाला आवर्जून अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या करायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळ करताना सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्याचा भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून पितरांना समर्पित करायचं आहे. तर पहा, जे काळे तीळ आहेत तर ते यमांना अतिशय प्रिय आहेत आणि ज्या पितरांना यमाच्या संसारात त्रास होतो त्यांना असा आपण अर्घ दिला तर आपल्या पूर्वजांना यापासून आराम मिळतो. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर पहा, जर तुमची खूप दिवसापासून इच्छा असेल आणि खूप प्रयत्न करून देखील तुमची इच्छा पूर्ण होत नसेल आणि तुमची कोणतीही इच्छा ही जर पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मुठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत. आणि जेव्हा काळे तीळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणार आहे त्यावेळेस तुम्हाला तुमची जी इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं, काळे तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूपासून झालेली आहे आणि म्हणूनच धार्मिक विधीमध्ये काळ्या तिळांचा वापर हा केला जातो. त्यामुळे आपल्याला अशा ह्या काळे तिळांचा जर आपण प्रवाहित पाण्यामध्ये प्रवाहित केले तर आपली कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात.
तर पहा, पिंपळ वृक्षामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपले पितृवास करतात. त्यामुळे हे तीनही लोक आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी वाढते आणि आपल्या घरातील पैशांच्या अडचणी देखील दूर होतात. त्याचबरोबर जर तुमच्या घराला कुणी दोष लावलेले असतील, नजरबाधा केलेली असेल, करणी बाधा केलेली असेल किंवा शत्रू त्रास तुम्हाला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या कुटुंबामध्ये सारखे वादविवाद होत असतील, तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, कुटुंबामध्ये अडीअडचणी येत आहेत, तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या संध्याकाळी 6 नंतर एक मूठभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहे आणि तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, आजारी व्यक्ती असतील, कर्ते पुरुष असतील, वृद्ध पुरुष असतील किंवा स्त्रिया असतील, सर्वांवरून हे काळे तीळ जे आहेत तर ते 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. डोक्यापासून तर खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहे, ओवाळून घ्यायचे आहेत. म्हणजेच घड्याळाचा काटा कसा फिरतो त्या पद्धतीने डोक्यावरून ओवाळायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या घराच्या उत्तर दिशेला टाकायचं आहे. यामुळे आपल्या घराची जी धनहानी होते तर ती होत नाही. त्याचबरोबर घरातील सदस्यांची प्रगती व्हायला सुरुवात होते. जर तुम्हाला कोणी नजरदोष लावलेले असतील किंवा नकारात्मक गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील तर त्यासुद्धा दूर होतात. तर असे काही उपाय जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी काळ्या तिळाचे तुम्हाला करायचे आहेत. हे उपाय एकदा करून पहा, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. तुम्ही जोपर्यंत उपाय करणार नाही आणि उपाय करताना कोणतीही शंका विशंका मनामध्ये आणू नका. उपाय हा अगदी श्रद्धेने आणि भावनेने करा. पहा, त्या उपायाचं तुम्हाला नक्की फळ प्राप्त होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.